श्री स्वामी समर्थ. आज आहे अमावस्या आणि या अमावस्येच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आज सकाळी अमावस्या आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी चालू होते आणि अमावस्याची समाप्ती ही शुक्रवारी म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून मिनिटा पंधरा मिनिटापर्यंत अमावस्या असणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण शरीराला पंचगव्य उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जर आपल्याला जमल्यास नदीतीरावर किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अति उत्तम. तसेच पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी म्हणजेच पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. त्यानंतर या दिवशी आपल्या घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा, म्हणजेच हळदीचे लेपन करावे. त्यामध्ये गोमूत्र आणि हळद मिसळून हळदीचे लेपन करावे. त्यानंतर पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, कापूर, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. तसेच सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून सात वेळा उतारा करून फेकून द्यावे. आणि हा उतारा करीत असताना ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा मंत्र म्हणत सात वेळा उतारा करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून स्व व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडेसे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे.
त्यानंतर आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत करावा किंवा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय मंत्र हा मंत्र म्हणत नारळाचा उतारा करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हात पाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पा पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कापडाच्या पिशवीत घेऊन पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजनाच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. तसेच अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गा सुक्त अकरा वेळा याची सेवा करावी. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडून द्यावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्यापुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. त्यानंतरची सेवा आहे हिरण्यदान. ज्यांचे वडील नाही त्यांनीच ते सेवा करायचे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. त्यांनी जर आपल्याला प्रसाद म्हणून पेढा परत दिला तर तो पेढा आपण खाऊ नये. त्यानंतरची सेवा आहे घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक न एकानंतर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. तसेच नवार्ण मंत्राचा जप, त्यानंतर शाबरी मंत्राचा जपही करावा. दर पौर्णिमेला व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावावा. जर नार नारळ खराब निघाल्यास तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे. आणि पुढची सेवा आहे शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये, कारण परान्न घेतल्यास आपण जी महिन्याभराची सेवा करतो ती आपणाला लागू पडत नाही. श्री स्वामी समर्थ.